महाराष्ट्रामध्ये सध्या साठ लाख नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत आणि त्र्याण्णव लाख बांधकाम कामगारांनी अर्ज केलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा कोटी आहे, तेरा कोटीमधले साठ लाख बांधकाम कामगार आहेत. तर अशा पद्धतीने ही जी संख्या आहे त्यांची म्हणे ही तपासणी आता होणार आहे. अर्थात हे जे पथक येणार आहे, तपासणी पथक, त्याबद्दल ते कोण आहेत, काय अधिकारी नाहीत बहुतेक, कंत्राटी कर्मचारी येऊन तपासणार. त्या कंत्राटी कामगारांना किमान वेतन सुद्धा दिलं जात नाही. <clears throat> पहिला प्रश्न असा आहे की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामधला पैसा आहे कोणाचा? तो राज्य सरकारने गोळा केलेल्या कराचा भाग नाही, तर तो उपकर आहे की जो बिल्डर लोकांच्यावर बसवलेला आहे, इमारत बांधणाऱ्यांच्यावर बसवलेला आहे. त्यांनी शहाण्णव साली भारत सरकारला सांगितलं, आम्ही काय कामगारांना provident fund, E S I, bonus देऊ शकत नाही, ते तुम्हीच द्या, आम्ही त्याचे पैसे तुमच्याकडे देतो. म्हणजे पर्यायाने हा जो सगळा उपकाराचा पैसा आहे तो कामगारांच्या श्रमातून, घामातून गोळा झालेला एक टक्का पैसा आहे. आणि त्यामुळे या पैशाची विल्हेवाट कशी लावली जाते हे आपण बघितलं पाहिजे. म्हणजे पत्रक काय सांगतं या मंडळाचे सचिव म्हणे की फार आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. अरे आम्ही सुद्धा तुमच्याकडे तक्रारी केल्या ना, तुम्ही सगळ्या त्या गुंडाळून ठेवल्या. आम्ही म्हटलं ते मध्यान्ह भोजन तुम्ही वाटलं, जनावरं सुद्धा खात नव्हती, जनावरं सुद्धा आजारी पडायला लागली, त्यांना तुम्ही तीन वर्षामध्ये आठ हजार कोटी रुपये देऊन टाकले. ते कामगारांचेच पैसे आहेत. आणि सरळ सरळ काही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की हे वाटप केलेलंच नाही, तिथं मात्र तुम्ही गप्प बसताय. हे जे काही भांडी द्यायचं तुमचं काम चालू आहे, ती भांडी बाजारात जाऊन बघा ना केवढ्याला मिळतात, चार हजार रुपयाला जास्तीत जास्त मिळतील किरकोळ दराने. होलसेल सोडा, तुम्ही होलसेल खरेदी करताय आणि देताय तुम्ही कंत्राटदाराला दहा हजार रुपये खर्चासहित, म्हणजे सहा हजार रुपये लागतात काय व्यवस्थापनाला, दलालीला. ही असली दलाली करायला सहा सहा हजार रुपये लागतात काय? सुरक्षा पेटी आहे ते सतरा हजार रुपये तुम्ही दलालांना बड्या देता, भांडवलदारांना, कंत्राटदारांना, आणि ती बाजारामध्ये पाच हजार रुपये सुद्धा लागत नाहीत. म्हणजे इथे आपण बघितले तर एका बाजूला बारा हजार शिल्लक राहतात, एका बाजूला सहा हजार शिल्लक राहतात, म्हणजे अठरा हजार. एकेका कामगाराचे अठरा हजार तुम्ही खाताय, एकेका कामगाराचे अठरा हजार रुपये तुम्ही वाटून घेताय, आणि मग तिथे त्या दलालीबद्दल तुमची बोलायची तयारी नाही.
तुम्ही हरिश्चंद्राचे अवतार आहे, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की महाराष्ट्रामध्ये अजिबात भ्रष्टाचार नाही, महाराष्ट्रामध्ये पैसे घेऊन कोणी काम करत नाहीत? रोज येतात बातम्या, कुठल्या सरकारी खात्यातल्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतले नाहीत, लाचलुचपत खाल्याखाली खाली रोज कुणाला तरी अटक केली जाते, त्याच्याबद्दल बोललं जात नाही. इतकंच नव्हे तर आमदारी पंचेचाळीस पळून गेले होते ओरिसाला, पन्नास पन्नास कोटी घेतलं असं म्हणतात, घेणारे सुद्धा नाही म्हणत नाहीत आणि देणारे सुद्धा दिलं नाही म्हणत नाहीत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं नाही. आणि हे जे बांधकाम कामगारांचे जे सहकारी आहेत, त्यांचे फॉर्म भरून देणारी जी माणसं आहेत त्यांच्या जीवावर तुम्ही उठलाय कशासाठी? तर हे कांगाव आहे, मूळ प्रश्नाला बगल द्यायची आणि दुसरीकडे नजर वळवायची, हा सगळा उद्योग आहे. हे तुम्ही चौकशी करा ना, याच्यावर चर्चा करत तयारी नाही. म्हणजे तुम्ही चार फक्त कंत्राटदारांना मिळून हे कामगारांचे पैसे आहेत ते गेल्या तीन वर्षामध्ये तुम्ही आठ हजार कोटीपर्यंत रक्कमाची विल्हेवाट लावलेली आहे. आणि हे आम्ही आरोप करतोय का, तर तुम्ही सोशल ऑडिट करत नाही. काय तुम्हाला काय लाज वाटते सोशल ऑडिट करायला? या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे सोशल ऑडिट केलं जात नाही, आजही केलं जात नाही, खाजगी ऑडिटरकडनं केलं जातं. सुप्रीम कोर्टाचा आदेश, निकष, कायदा हे सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे. त्यामुळं हा हे हा जो प्रकार सगळा सुरू आहे, या दक्षता समिती फेऱ्या हे जे सुरू आहे, हे हे जाणीवपूर्वक जे प्रश्न उपस्थित करतात त्यांना त्रास देण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही काय शोधणार आहात? म्हणजे आता ते प्रत्येक तालुका सुविधा केंद्र असेल किंवा जिल्हा सुविधा केंद्र असो, तिथं जाऊन ये जते उभा राहून तपासणी करणार. काय तपासणी करणार? ओळखपत्र तर जे त्याचं असतं आधार कार्डाच्या आधारावर, आधार कार्ड खोटं नसते, रेशन कार्ड खोटं नसते, बँक पासबुक खोटं नसते. राहिला प्रश्न नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राचा. आमचं असं म्हणणं आहे की नव्वद दिवसाचं प्रमाणपत्राचीच गरज नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. तुम्ही घेऊच नका स्वयं घोषणापत्र. मग जनतेवर तुमचा विश्वास नाही का? जनतेने जर तुम्हाला शपथेवर लिहून दिलं तर त्याच्यावर तुम्ही कशासाठी अविश्वास दाखवताय? समाजामध्ये काही लोक असतात, चोऱ्या होतात, दरोडे पडतात, ह्या शासनाच्या तिजोरीवर रोज दरोडे घालणारे लोक आहेत, करोडो रुपयांचा दरोडा घातलेला आहे, काही मंत्री सुद्धा जेलमध्ये गेलेले आहेत, अनेक मंत्री जेलमध्ये गेलेले आहेत, अनेकांच्या चौकशा चालू आहेत. आणि हे सगळं सुरू असल्यामुळे तुम्ही एक गरीब जो बांधकाम कामगारांचा सहकारी आहे त्याला मात्र तुम्ही त्रास देता.
तुम्ही विचारा ना जाऊन गुजरात सरकारला, तिथे स्वयं घोषणापत्रावर त्यांनी सांगितलं मी कामगार आहे की संपलं, कसली चौकशी करायची नाही, त्याला दुसऱ्या दिवशी कार्ड मिळतं, दिल्लीमध्ये कार्ड मिळतं. त्यामुळे यांची ही जी चौकशी आहे ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे याला काही किंमत नाही, काडीची किंमत नाही. मग तुम्ही काय करणार? बरं, हे जरी त्यांना चौकशी करायचं असेल, एखाद्या कामगाराबद्दल संशय आला तर कायद्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे की त्यांना त्या कामगारांना नोटीस काढली पाहिजे. नुसता नोटीस नाही तर त्या कामगारांनी खुलासा दिला द्यायचा अधिकार त्याला आहे, त्या खुलासावर अपील करण्याची प्रक्रिया आहे. एवढं सगळं आहे आणि हे सगळं तुम्ही बाजूला ठेवून काय करणार आहे? दक्षता पथक काढून त्या ठिकाणी अधिकारच नाहीत. म्हणजे एकमेव प्रश्न असा शिल्लक राहतो की तुम्ही कामगारांना विचारणार की तुम्ही एजंटांना किती पैसे दिले आणि एजंटाचं नरडं दाबायचं आणि कामगार कामगारांची वर्दी उभा करायचा आणि घाव घालायचा, हे उद्योग आहेत. आणि त्याच्यामुळे की हे जर तुम्ही विचारत आहात तर प्रश्न असा आहे की आज जे सेवा उद्योगाचा विकास झालेला आहे यामध्ये आज पासपोर्ट काढला जातो, ड्रायव्हिंग लायसन्स काढलं जातं, रेल्वेची तिकीटं काढली जातात, इंटरनॅशनल तिकीटं काढली जातात, विमानाची तिकीटं काढली जातात. त्याच्यासाठी मोबदला त्याला दिला जातो आणि त्या मोबदल्याचा त्यांना कोणी एजंट म्हणत नाही. कशासाठी तुम्ही एजंट म्हणून बदनाम करताय? हे पूर्णपणे चुकीचं आहे. दुसऱ्या बाजूला हे जरी युनियनचं नाव घेत नसले तर युनियनला अधिकार आहे ना. मुळात आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही जे म्हणताय हे धादांत खोटं आहे. एक रुपयेमध्ये रजिस्ट्रेशन होते हे होत नाही. त्याला कॉम्प्युटर लागतो, नोंदणी करायला लागते, तेवढं ज्ञान लागतं, त्याचं टेक्निकल गोष्टी आहेत. हे कामधंदा सोडून सामान्य कामगार करू शकत नाही. त्याच्यासाठी कुणाकडनं तर ते करून घ्यावं लागतं. आणि आमच्याकडनं एक रुपये घेताय आणि आमचं दहा हजार घेताय काढून, एकेका कामगाराकडून दहा दहा हजार बारा बारा हजारची लूट तुम्ही करताय आणि वर आणि सो सांगताय की आम्ही एका रुपयात करतोय. तर हे हे सगळं चुकीचं आहे. आणि हे तर बांधकाम कामगार मंडळा अंतर्गत आहेतच, पण हातभट्टीची दारू विकली जाते, चोऱ्या होतात, दरोडे घातले जातात, सगळं चाललेलं आहे समाजामध्ये. आणि असं असताना जर समजा एखाद्या कामगाराला काही वाटलं तर तो तुमच्याकडे तक्रार करेल ना, तुम्ही कशासाठी हे आव आणताय? तर हे असं असल्यामुळे की या गोष्टीचा आपण योग्य पद्धतीने विचार करायला पाहिजे. जे बांधकाम कामगारांचे सहकारी आहेत त्याला जरी तुम्ही दलाल म्हणत असला तर तुमचे हे जे दलाल आहेत, बडे दलाल चार, की ज्यांनी या सगळ्या जळवासारख्या लागलेल्या आहेत या मंडळाला आणि करोडो रुपयाची लूट करतायत आणि त्यांना तुम्ही मदत करताय, त्यांच्याबद्दल तुमच्या तोंडातून ब्र निघत नाही.
त्यांचे ते ते त्यांचं काही गैरकारभार झालेला आहे असं मानत नाही. कलेक्टरनी चौकशा करून सांगितलं की हे तुम्ही भोजन मध्यान्ह भोजन न वाटताच करोडो रुपये दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही सगळं दाबून टाकताय. तर हे कामगारांनी समजून घेतलं पाहिजे. अजिबात या दक्षता व्यक्तीला आपण अजिबात घाबरता कामा नये, त्यांना कसलाही अधिकार नाही. कुठल्याही बांधकाम कामगारावर त्यांना, तो बांधकाम कामगार असो नाहीतर नसो, कोण मान्यता दिली बांधकाम कामगार म्हणून? कामगारांनी अर्ज केला, तुम्ही कागदपत्र तपासली, कागदपत्र तपासून तुम्ही आम्हाला नोंदणी दिलेली आहे, कार्ड दिलं नसलं तरी, मग नोंदणी प्रमाणपत्र तुम्ही दिलेलं आहे आणि तुम्ही स्वतःच आणि बोगस म्हणता, हे कसं काय? तुम्ही कामगार खरा आहे म्हणून तुम्ही त्याची नोंदणी करता आणि नंतर म्हणता तो बोगस आहे. तर हे जे काही आहे हे हे सगळं चुकीच्या पद्धतीनं केलं जाते आणि हे सगळं होत असताना याच्याबद्दलच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या राबवल्या जात नाहीत. दुसऱ्या बाजूला फक्त हे मध्यान्ह भोजन गेल्या वर्षीचा तुम्ही ऑडिट त्यांचंच बघा, ते बीओसीडब्ल्यूवर आहे, पाच हजार कोटीचा हिशोब आहे आणि त्यातले दोन हजार चोवीस कोटी रुपये मध्यान्ह भोजनला दिले, जे जी योजना बंद झाली आहे त्याला. आणि सगळ्या योजनेवर मिळून कामगारांना फक्त साठ कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे, साठ लाख कामगारांना. तर हे एकदा सगळं समजून घ्यायला पाहिजे कामगारांनी. हे बांधकाम कामगार सगळे झोपी गेलेले आहेत, त्यांनी जागं झालं पाहिजे. फक्त मी अर्ज भरलाय, मला पैसे मिळाले पाहिजेत, मग काय का होईना, कोणाचं काय का होईना, हे असं करून चालणार नाही. प्रश्न उपस्थित केले पाहिजेत. आता हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न झाला, आवाज उठवला गेला, त्यांना तो निर्णय मागं घ्यावा लागला. आता साधा आम्ही तुम्हाला सांगतो, ईमेल पाठवा. अनेक व्हॉट्सअप ग्रुप्सवर मी निवेदन पाठवून दिलेले आहे. तर काही अतिशानी आहेत, त्यांनी ते ईमेलचे मी पत्ते दिलेले आहेत, तेच निवेदन म्हणून पाठवून दिलेले आहे. काय मला समजत नाही, एवढं सुद्धा जर समजत नसेल की निवेदन कुठलं आहे आणि ईमेल I DS कुठले आहेत. त्यातला एक ईमेल I D चुकीचा आहे, तो बंद पडलेला आहे मुख्यमंत्र्यांचा. अरे पण ते जाऊ दे ना, दुसरे दोन त्याच्यामध्ये इतर आहेत ना, ते पाठवा. ते गेलेलं नाही तेच व्हॉट्सअपवर टाकून आम्हाला शहाणपणा शिकवतं. आणि मला सांगा, साठ लाख बांधकाम कामगार आहेत, त्यांचा ईमेल बॉक्स शिल्लक राहील का उडून जाईल? आतापर्यंत दहा बारा सुद्धा काम कार्यकर्त्यांनी ते निवेदन पाठवलेले, मी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. तुम्हाला काय त्यात भर घालायची ती घाला, दुरुस्ती करायची ती करा, पण पाठवा ना. त्याशिवाय त्यांना कसं लक्षात येणार आहे? नवीन पद्धतीने, आधुनिक पद्धतीने प्रसार माध्यमांचा वापर करून आपल्याला ती भूमिका मांडली पाहिजे. आज विखुरलेला कामगार आहे, बांधकाम कामगार एकत्र येणं खूप अवघड आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत सध्याही, आणि तुमच्या हातामध्ये हत्यार आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायची तुमची लायकी आहे आणि ऑनलाईन ईमेल करायची मात्र तुमची लायकी नाही का? ते मात्र करायची तयारी नाही, निवेदन पाठवायची तयारी नाही.
आणि उगाचच काहीतरी फालतू त्या व्हॉट्सअपवर प्रश्न विचारत बसायचं. पाठवा ना प्रत्येकाने, कुणाच्याही नावावर पाठवा, बांधकाम कामगारच कशाला पाहिजे. एखादा नागरिक सुद्धा तो प्रश्न पाठवू शकतो, तो मागणी करू शकतो याच्याबद्दल काय झालेलं आहे. तर ते निवेदन अजून सुद्धा तुम्ही ईमेल करा तर त्याचा काहीतरी उपयोग होईल. आमचं म्हणणं काय आहे, वारेमाप कोणी किती पैसे घ्यावं आम्ही असं म्हणत नाही, मर्यादेमध्ये घ्यायला पाहिजे. कामगारांच्या विश्वासात त्यांच्या कामाचा मोबदला जरूर घेतला पाहिजे. आणि युनियनला तर अधिकारच आहे, ते त्यांना मान्यच नाही. म्हणजे एवढे निर्लज्ज आहेत. अरे भारतामध्ये ट्रेड युनियनचा कायदा आहे, दोन हजार पंचवीस सालामध्ये सुद्धा जो कायदा आहे तो दोन हजार एकोणीसशे अठ्ठावीस सालचा कायदा लागू आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, घटनेनं आम्हाला शासनाने अधिकार दिलेले आहेत, आम्ही युनियनची वर्गणी घेऊ शकतो. तुम्ही माप हो, एक रुपयेमध्ये वर्गणी करताय आणि दहा हजार घेताय, पण आम्हाला ते सगळं काम करायला लागतं. त्याचं त्याचा अर्ज करणे, मंजूर झालाय का नाही पाहणे, त्यात चुकीतली दुरुस्ती करणे, त्याला निरोप देणे, त्याला काही त्याला ओ टी पी बघता येत नाही अशी परिस्थिती आहे. हे सगळं करावं लागतं, त्याला एक यंत्रणा राबवावी लागते आणि तो देऊ शकतो ना संघटनेला. संघटना जगू नये काय? का संघटना काय भांडवलदार काय संघटनेला पैसे देणार आहेत का? कामगाराची इच्छा असेल तर तो देईल, तो देणगी देईल, काही देईल, द्यायचा अधिकार आहे त्याला. एक भारतामध्ये जगामध्ये ट्रेड युनियन चळवळीला आर्थिक मदत करण्याची परंपरा आहे, कायदा आहे, निधी कोण कितीही देऊ शकतो. हे असून सुद्धा एक रुपयात होते म्हणून टोमणं लावायचं. मग एक रुपयात होते तर तुम्ही आमचं दहा हजार का काढून घेतलाय त्याच्याबद्दल मात्र बोलत नाही. तर हे जे सगळं आहे, कामगारांना खरं राग आला पाहिजे, चीड आली पाहिजे. तर किती फसवणूक हे करतायत. मी मगाशी तुम्हाला सांगितलं दोन वेळा, अरे हे सोशल ऑडिट करायला तयार नाहीत, दाबून ठेवतात सरकारचा निर्णय. या मंडळावर कामगार संघटनाचे प्रतिनिधी नेमायला तयार नाहीत, मालक संघटनेचे प्रतिनिधी नेमायला तयार नाहीत. अरे रावी पद्धतीने सगळ्या मंडळाचा कारभार चालू आहे. मंडळ जणू काय यांच्या बापाच्या घरातला आहे समजून सगळे आदेश काढतात. मंडळच उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. बोनस देतो म्हणून दोन मंत्र्यांनी, माजी मंत्र्यांनी सांगितलं. काय यांना वाटत नाही का? दोन दोन मंत्र्यांनी, हसन मुश्रीफ साहेब आणि हे खाडे साहेब, मोठ्या तोंडानं यांनी पाच पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान देतो म्हणून सांगितलं, विसरले. आता दोघेही सत्तेमध्ये आहेत आणि ते पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याच्या ऐवजी काय करायचं, हे त्यांना ते पाच हजार रुपये तुम्हाला बँकेत द्यायची इच्छाच नाही.
त्यांना हे वस्तू द्यायचं आणि वस्तूमध्ये सगळं बोंबाबोंब करायची. अरे आम्ही गैरव्यवहार करतोय म्हणून आरोप करत नाही. कलम साठ खाली, या कायद्याच्या कलम साठ खाली भारत सरकारने सगळ्या राज्यांना कळवलेलं आहे की तुम्ही वस्तू रूपानं कामगारांना लाभ देऊ नका, त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतात. नाही आम्ही आरोप करत तुमच्यावर, किती बोलायचं तुमच्यावर. आदेश आहे दोन हजार एकवीस सालचा, तरी सुद्धा तुम्ही वस्तू वाटताय. तुमच्याच भाजपचं सरकार तुमचाच आका तिथं बसलाय, त्याचं तुम्ही ऐकत नाही आणि तुम्ही वस्तू रूपानं सगळं वाटप करून विल्हेवाट लावायचं काम चालू केलेलं आहे. हे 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 कायदा पाळला जात नाही. आणि कामगारांना आज हे नुसता सगळे कमिशनच्या मागं आहेत, टक्केवारीच्या मागं आहेत, त्यामुळं मेलेल्या कामगारांच्या विधवा बाईला अंत्यविधीची रक्कम मिळत नाही. बांधकाम कामगारांच्या मुलीचे लग्न झाले तर तिला मुलं झाले तरी सुद्धा ते एकावन्न हजार रुपये मिळत नाही, स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाही. आणि या सगळ्या योजनांच्या एवढ्या जाचकाटी करून ठेवलेल्या आहेत, इतकं भयानक करून ठेवलेलं आहे की सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मुंबई हायकोर्टने सांगितलं की पूर्वी होतं तसं सगळं ऑनलाईन पद्धत चालू करा. फार वाट लावली. अरे तुमची नाही काय चौकशी व्हायला पाहिजे? तुमचे दिवाळे वाजले सगळं, करोडो रुपये तुम्ही ऑनलाईन पद्धतीला देताय आणि सहा सहा महिने नोंदणी होत नाही, सहा सहा महिने नूतनीकरण होत नाही, सहा सहा महिने आठ आठ महिने केलेल्या अर्जाचा निकाल लागत नाही. कायद्यातल्या अशा बऱ्याच गोष्टी आहे की त्याची अंमलबजावणी केली जात नाही. त्यामुळं या महाराष्ट्रातल्या सगळ्या कामगारांनी जागं झालं पाहिजे, प्रचार केला पाहिजे. हे जे आता आपल्यासमोर एक नवीन माध्यम आहे यूट्यूब, एक वाघिणीचं दूध आहे आणि याचा वापर तुम्ही करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी नऊ जुलैला जशी ताकद असेल तुम्ही रस्त्यावर उतरा आणि निदर्शने करा, आंदोलन करा, प्रत्येक ठिकाणी करा. इतर ज्या संघटना असतील त्यामध्ये त्यांच्याशी बरोबर जावा, कोण बरोबर नसले तर तुमचं तुम्ही स्वतंत्रपणे करा, शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन द्या आणि हे सगळे प्रश्न मांडा. हे सगळे प्रश्न त्या निवेदनामध्ये आहेत. आणि अशी चूक करू नका की जे तुम्हाला ईमेल I डीचा तक्ता दिला आहे तोच निवेदन म्हणून पाठवून देत आहे. आता याच्यासारखं दुसरं काय दुर्दैव आहे? तर तुम्ही प्रत्येक आमदाराला हे निवेदन द्या, सगळ्या आमदारांना सांगा हे तुम्ही काय करायला बघा, हे निवेदनातले मुद्दे आहेत आमचे. आमदारांना काय वाटत नाही का हो? सगळ्या महाराष्ट्रातल्या आमदारांनी बांधकाम कामगारांची नोंदणी केलेली आहे. मग आता हे सगळं नरडीचा घोट घेत असताना आमदार का बघत बसलेत? सरकारची चुकीची धोरणं ते काय त्याच्याबद्दल एक्सपोजिंग करत नाहीत का? नाही सोशल ऑडिट केलं जात? हे तुम्ही विचारा, ज्या विचारा सगळ्या आमदारांना तुम्ही हे सगळं करायला पाहिजे.
तर त्यामुळे हे जे यूट्यूब चॅनल आहे हे तुम असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी आहे. हे तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. विनामूल्य आहे का? याला पैसे लागतात काय? बघा तुम्ही. ठराविक लोकच यूट्यूब चॅनल बघतात आणि बाकीचे लोक बघत नाहीत. त्याचा तुम्ही प्रसार करा. मी शंकर पुजारी. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. जरूर काही प्रश्न असतील तर संपर्क करा आणि प्रसार करा. नऊ जुलै एक दिवसीय संपाची जोरदार तयारी करा एवढी विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद.